अहमदपूर शहरामध्ये आता जर बघितलं तर 10:45 वाजलेत आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू आहे. मात्र आता तर या मिरवणुकीचं वेगळेपण जर पाहायचं असेल तर प्रशासनाचा जाहीर निषेध आणि डीजे गणपतीलाच बंद का? नेमकं या फलकाच्या मागचं कारण काय आहे, आपण या ठिकाणी गणेश भक्तांकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा, आपण हा जो फलक लावला मिरवणुकीमध्ये काय कारण सांगा?
शहरामध्ये 12 महिने डीजे वाजतात, इतर कार्यक्रमात सर्व ठिकाणी डीजे वाजतात, पण फक्त गणपतीलाच डीजे बंद का? आणि जर ह्यांना ध्वनी प्रदूषण होत नाही तर शहरात एवढ्या मस्जिदी आहेत, मस्जिदीवर पहिले भोंगे काढा, मग गणपतीला या तुम्ही.
अजूनही काही गणेश भक्त आपल्यासोबत
जाहीर विरोध आहे.
अजूनही आपल्यासोबत काय कार्यकर्ते आहेत, मला सांगा, काय भावना काय आहे?
प्रशासन आहे जाणून बुजून आपल्यासोबत वाईट वागते, ही सर्व गणेश भक्तांची मनस्थिती आहे. जाणून एक नंबर जाणून बुजून एक नंबरचा मानाचा गणपती असूनही आज 11 वाजले ही प्रशासनाला विरोध करण्यासाठी
एकंदरीत जर बघितलं तर 11 वाजता आता आणि आता गणपतीमध्ये डीजे वाजवायला परवानगी
आज फक्त लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये डीजे वाजला नाही. आज आमच्या गणपती म्हणजे आमच्या मानाचं अस्तित्व आहे, गणपती आहे. आज आमच्या गणपती आमचा मान सन्मान म्हणजे आज डीजे वाज दिल्यामुळे थोडंसं कमी करण्याचं हे काम प्रशासनाने लातूरच्या एसपीनं कदाचित केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही इथल्या डीवायएसपीला प्रशासनावर जाहीर निषेध करतोय. आज आम्ही तीव्र निषेध करतो आणि वरच्या गृहमंत्र्यांना देखील आम्ही विनंती करतोय, लातूरच्या एसपी पदला, लातूरच्या एसपीला ठेवू नका, कारण तो आमच्या अस्तित्वासोबत छेडछाड करत आहे. आजोबा गणपतीचा.
एक मिनिट घ्या. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख.
Marathwada Live News आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे. आत्ता आहे अहमदपूर चौकामध्ये जगदंबा मंदिरासमोर. दरवर्षी या ठिकाणी 10 वाजता सर्व गणपती विसर्जन होतं, पण नेमकं यावर्षी सर काय इश्यू आहे? सर्व मंडळाचे अध्यक्ष संतप्त झालेत, म्हणजे आपले ह्याच्यावरती काही तोडगा काढतोय, काय अडचण आहे?
काहीच नाही, चालू आहे सध्या, चालू आहे. चर्चा चालू आहे, बघू.
अद्याप तरी अहमदपूर शहरामध्ये कोणतेही गणपती विसर्जनासाठी निघालेले नसून या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने सुद्धा हालचाली वाढल्या आहेत आणि नेमकं मंडळाच्या अध्यक्षाचं म्हणणं काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Marathwada Live News आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, कॅमेरामॅन सह अहमदपूर.